एकोणीसशे नव्वद साली मराठा सेवा संघाने मागणी केली होती की सरसकट मराठ्यांचा समावेश हा ओबीसी मध्ये झाला पाहिजे आणि आहे त्या पन्नास टक्क्यातलं आरक्षण हे मराठा समाजाचा त्याचा लाभार्थी असला पाहिजे. परंतु आपल्या राजकीय नेत्यांची उदासीनता ती तेव्हाही होती, ती आजही आहे आणि आता हा प्रश्न सामाजिक न राहता पूर्णपणे राजकीय झालेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न कधी सुटेल हे आता सांगता येणार नाही. त्याच्यामुळे एक चळवळीतला तुमचा सहकारी म्हणून मी अतिशय तुम्हाला विनंती करत आहे मराठा तरुणांना की आता आरक्षणाची वाट न बघता लढा आहे तो लढा एक बाजूला चालू ठेवावा लागेल, परंतु केवळ आरक्षणावर अवलंबून राहून आता आपण आपले बाकीचे जे काही प्रश्न आपल्या समोर उभे राहिलेले आहेत त्याचेही उत्तर आपल्याला शोधणं गरजेचं आहे. कारण आरक्षण मिळालं तरी कितपत फायदा आपल्या समाजाला होईल आता हे सांगणं खूप अवघड आहे. हे खरंच नव्वदच्या दशकात जर मिळालं असतं ते कदाचित दोन तीन पिढ्यांचं आपलं काहीतरी कल्याण झालं असतं. आज आता आरक्षणाचे कुठलेही फायदे आपल्याला मिळणं खूप अवघड आहे. नोकऱ्या पूर्णपणे संपुष्टात आलेल्या आहे. खाजगीकरण ज्या झपाट्याने आज केंद्र सरकार असेल राज्य सरकार करत आहे, काही शिल्लक ठेवत नाही. आणि जी लोक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे तुम्ही आजही विचारा त्यांना एक वेळचं खाणंही मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्या मागे न लागता आता जे काही जागतिकीकरणाच्या माध्यमातून ओपन मार्केटमध्ये ज्या संध्या तयार होत आहेत त्या संध्यांमध्ये आपल्याला कसं घुसता येईल याच्यासाठी आता मराठा युवकांनी मार्गदर्शन करणं आणि मार्गदर्शन घेणं हे नितांत गरजेचं आहे. त्याशिवाय गत्यंतर नाही. आणि आरक्षणाचा जर फायदे घ्यायचेच असतील तर आज जे काही दहा टक्के आपल्याला आर्थिक मागासचं आरक्षण उपलब्ध आहे ते केंद्र सरकारमध्येही लागू आहे, राज्य सरकारमध्येही लागू आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कसं घुसता येईल, आम्ही अनेक मराठा संघटनांशी समन्वय करतोय की आपण एकत्रितपणे राज्य सरकारवर दबाव आणू की ती जी काही दाखले मिळण्याची प्रक्रिया आहे ती अधिक सुलभ कशी करता येईल यासाठी आपण एकत्रितपणे दबाव वाढवू आणि आर्थिक निकषाचा फायदा हा मराठा तरुणांनी जास्तीत जास्त घ्यावा आणि सोबत सारथी असेल, अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, ह्याच्या ज्या काही स्कीम्स आहेत त्या जर आपण वापरल्या तर निश्चितपणे आपल्याला या ओबीसी आरक्षणाची गरज भासणार नाही अशी सध्याची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्याही दृष्टीने भावनिक न होता थोडासा प्रॅक्टिकल विचार करून आपण मराठा तरुणांना मी आवाहन करेल की या दृष्टीने आपण विचार करणं खूप गरजेचं आहे. आज जर पुढे खरं टिकायचं असेल तर आता उद्योगांशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे उद्योगशीलता आपली कशी वाढवता येईल यावर तरुणांनी विचार करणं खूप गरजेचं आहे. इच्छा जरी असली तरी बऱ्याच तरुणांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे भांडवल नाही. आमचं तर स्पष्ट म्हणणं आहे, संभाजी ब्रिगेडच्या अनेक कार्यक्रमातूनही मी सांगितलेलं आहे की कर्ज काढा, कर्ज काढायला लाजू नका, काही टेन्शन घ्यायचं नाही. फक्त कर्ज काढून रिकामे धंदे करू नका, प्रामाणिकपणे उद्योग व्यवसाय करा आणि तरी करून जर फेडू शकलो नाही तर बिंदास बुडवा.
काही काळजी करायची गरज नाही, काही होत नसतंय. या सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे आपण प्रॅक्टिकलपणे विचार करा आणि ते बुडल्यानंतर तुम्हाला काही त्रास होत असेल तर आमचे संभाजी ब्रिगेडचे पोरं आहेतच, काही काळजी करू नका. फक्त प्रामाणिकपणे उद्योग व्यवसाय करा, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. तनपुरे सरांनी उदाहरण दिलं आता, उद्योग व्यवसाय करायचा म्हणजे एकदम आपल्याला टाटा बिर्ला अंबानी सारखंच काहीतरी सुचतं आणि पैसाच. हो, मग तेच सांगतोय ना, त्याच्यामुळे आपणही बुडवा, माझं तेच म्हणणं आहे, काय नसतं ते. जो बुडवील कर्ज तोच मोठा मर्द असं समजा, काही काळजी करायची नाही. तनपुरे सरांनी काही उदाहरणं दिले म्हणून म्हणलं मोठं नसतं, प्रत्येकच गोष्टीला पैसा लागतो असंही नाही, पैसा थोडाफार लागतो, पण खरा जो धंदा असतो, जो व्यवहार असतो, तो एखाद्या छोट्या कन्सेप्टवर किंवा एखाद्या आयडियावर, एका विचारावर तो होत असतो. तनपुरे सरांनी उदाहरणं दिले. आम्ही दोन दिवसाआधी सोलापूरमध्ये होतो. सोलापूरची भाकरी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, ती कडक असते आणि बरेच दिवस टिकते. नाश्त्याला आम्ही बसलेलो असताना एक युवक आला, त्याने आम्हाला त्या भाकरी आणि हुरडा आणि शेंगदाण्याची चटणी नाश्त्यासाठी आणली होती. मी त्याला सहज म्हणलं, खूप छान झाली आहे, घरून आणली काय बनवून? तो म्हणला, नाही साहेब, माझा धंदा आहे भाकरीचा. मी म्हणलं, भाकरीचा धंदा काय हॉटेल वगैरे आहे का? नाही म्हणे, मी एक लाख भाकरी दिवसाला बनवतो, अनेक महिलांना मी रोजगार दिला, अनेक मॉल्समध्ये माझ्या भाकरी मिळतात आणि एक्सपोर्ट होतात. मी म्हणलं, मग तुमचा टर्नओव्हर किती आहे? तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यांनी सांगितलं माझा एक वर्षाचा टर्नओव्हर साठ कोटी रुपये आहे. म्हणजे एका साध्या भाकरीतून या युवकाला काय कन्सेप्ट सुचला आणि त्यांनी तो पेरला, त्यांनी पैसा बनवला त्याच्यातून. त्याच्यामुळे काय विकल्या जाईल याचा जर थोडासा आपण अभ्यास केला आणि प्रामाणिकपणे त्याचा सर्वे करून जर धंदा केला तर छोट्या छोट्या गोष्टीतूनही बिझनेस होऊ शकतो. त्यामुळे कुठलाही छोटा मोठा व्यवसाय, आता सरांनी सांगितलं अमेझॉनवर शेण मिळतं, शेण उचलायचाही बिझनेस होऊ शकतो. आज मोठ्या शहरांमधले कचरा उचलणारे जे आहेत ते मोठे मोठे नगरसेवक किंवा आमदार आहेत. आता मी नाव कोणाचं घेणार नाही, काही लोकांना तुम्हालाही माहीत असते. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा उद्योग असेल, उद्योग करायला लाजू नका, एवढं एक आव्हान मी या निमित्ताने युवकांना करेल. हे सगळ्यात महत्वाचं, आपण जे काही आता आपल्याला नोकऱ्या नाहीत, उद्योग नाही, कोणी मुली द्यायला तयार नाही, त्याच्यातून जे वैफल्य आपल्या तरुणांमध्ये निर्माण झालेलं आहे आणि हे जे काही रॉ मटेरियल आहे हे विरोधी शक्तींकडून दंगलीसाठी वापरल्या जाण्याची खूप शक्यता आहे. त्यामुळे आता हे कबरीसारखे विषय असतील, कुठले कुठले विषय काढले जातात, त्यामुळे भावनिक होऊन माझं युवकांना आव्हान आहे की कोणी जर आपल्याला सांगितलं की आता देश खतरे में, देव खतरे में, धर्म खतरे में, तर कुठलीही घाई न करता त्याला म्हणा, बाबा पहिले तू पुढं हो, तुझ्या मागणू मी येतो, ही भूमिका घ्या. कारण माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये मी बघितलेलं आहे, अनेक मुलं भावनिक होऊन काहीतरी करतात, नंतर त्यांचं अर्ध आयुष्य हे कोर्टाचे खेटे मारण्यात जातं, त्यानंतर कोणी नोकरी देत नाही, कोणी छोकरी देत नाही आणि मग व्यसनांच्या आहारी हे मुलं जातात, पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. त्यामुळे आता हे ज्या काही गोष्टी आहेत हे अतिशय आपण प्रॅक्टिकलपणे घेणं गरजेचं आहे. आता छावा तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल जवळपास. छावातून काय आदर्श घेतला, काय दाखवलं त्या पिक्चरमध्ये? आता इकडे आपल्याकडे विदर्भ मराठवाड्यात मला माहित नाही, परंतु पश्चिम महाराष्ट्रात फिरत असताना मला अनेक ठिकाणी शाळेतले मुलं असतील, कॉलेजमधले मुलं असतील, भर उन्हामध्ये चप्पल घातलाय घालायची नाही. का तर म्हणे एक महिना संभाजी महाराजांना त्रास झाला, महिनाभर एकच टाइम जेवायचं, का तर म्हणे संभाजी महाराजांना जेवण देत नव्हते. अरे तुम्ही उपाशी राहो, तुम्ही बिन चपलाचा हिंडाव, याच्यासाठी संभाजीराजांनी बलिदान दिलं होतं का? माझी पुढची येणारी पिढी ही राष्ट्र घडवेल या भावनेने संभाजी महाराजांनी एवढं मोठं बलिदान दिलं आणि आपण कुठले आदर्श घेतोय? आदर्श जर घ्यायचा असेल तर संभाजीराजांनी चार ग्रंथ लिहिले चौदाव्या वर्षी, त्यांना बारा तेरा भाषा येत होत्या, एक अतिशय चारित्र्यवान राजा होता. हे आदर्श आपण का घेत नाही? त्याच्यामुळे नवीन प्रकारे नवीन मांडणी आपल्याला युवकांमध्ये करणं गरजेचं आहे. आणि हे खरंच अतिशय दुर्दैव आहे की आजही आपण बघतोय ज्यांच्यासाठी आम्ही खटाटोप करून रथयात्रा काढतोय त्यांचं प्रमाण या कार्यक्रमांमध्ये, या सभांमध्ये अतिशय नगण्य असतं. कुठे चालली आपली तरुण पिढी? एकतर मोबाईल किंवा मग दारू आणि मटण याच्यामध्ये जर आपण भरकटत राहिलो तर समाज आपला नासधूस व्हायला काही फारसा वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे इथं जे काही तरुण मंडळी असतील त्यांना आणि त्यांचे ज्यांचे पालक असतील त्यांनाही माझी विनंती आहे की जो काही आपण संवाद साधतोय तो आपल्या कुटुंबा कुटुंबामध्ये ठेवा. तरुण मुलांशी वडिलांनी अतिशय जबाबदारीने बोललं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे की त्यांच्या डोक्यात काय चाललंय. कारण घरात जर संवाद राहिला तर तो समाजामध्ये राहील. कारण कुटुंब कुटुंब व्यक्ती, कुटुंब, समाज आणि मग राष्ट्र ही सगळी शृंखला आहे. त्याच्यामुळे सगळी घडी आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्थित बसवायची असेल तर कुटुंबातला संवादही आपापसातला वाढणं खूप गरजेचं आहे. त्याही दृष्टीने समाजाने विचार करा. आज जे काही पैशाची उधळण चालू आहे, सरांनी उल्लेख केला, ज्या पद्धतीचे लग्न होत आहेत, कोरोनामधले लग्न आपण बघितले, ते टिकले, त्यांचे संसार व्यवस्थित चालू आहे. पण अलीकडच्या काळामध्ये दीड दोन वर्षामध्ये आपल्या श्रीमंतीचं जे काही विभत्स प्रदर्शन मराठा समाज करत आहे ते अतिशय दुर्दैवी आहे. प्री वेडिंगचे फोटो असतील, काय असेल, तीस टक्के लग्न या प्री वेडिंगचे वेढलेले आहेत, मोडलेले आहेत. तुम्ही आकडेवारी आलेली आकडेवारी बघा.
आज जैन समाज असेल, प्रचंड श्रीमंत समाज आहे, एक जैन एक जिल्हा विकत घेऊ शकतो अशी परिस्थिती आहे. पण त्यांचे लग्न बघा किती साधेपणाने करतात, वेळेवर लावलं नाही तर ते लोक निघून जातात. डीजे नाही, पाच पदार्थापेक्षा जास्त पदार्थ बनवले तर ते लोक तिथं जेवत नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे पैसा नाही असं आमचं म्हणणं नाही, पण पैसा कुठे आणि कसा वापरावा याचं ज्ञान आपल्याकडे कमी असल्यामुळे आपली सगळी गल्लत होते. त्याच्यामुळे समाजाने आता विचार करावा की जो मोठं लग्न करेल त्याच्यावर बहिष्कार टाका. ही वेळ आता समाजासमोर आलेली आहे आणि हे करण्याची खूप गरज आहे. त्या दृष्टीने समाजाने नवीन आदर्श, नवीन कन्सेप्ट घेऊन या एकविसाव्या शतकामध्ये वाटचाल करणं खूप गरजेचं आहे. तरच या स्पर्धात्मक युगामध्ये आपण कुठेतरी टिकू, अन्यथा खूप अवघड परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टींचा हे काही मूळ संदेश देण्यासाठी पण ही जिजाऊ रथयात्रा आहे. समाजाने या काही दोन तीन गोष्टी ज्या आम्ही पोटतिडकीने सांगतोय त्याच्यावर विचार करावा आणि अंमल केलं तर आम्हाला खूपच आनंद होईल. परंतु काही गोष्टी ज्या स्वीकारण्यासारख्या आहे, प्रत्येकच गोष्ट सरकारकडे बोट करण्यापेक्षा समाज स्तरावर आपल्याला जे काही करता येतील ते आपण कराव्या, एवढी एक नम्र विनंती आहे. आज कार्यक्रम लवकर संपतोय, ही आनंदाची बाब आहे.